फॉर्म भरून घेतात, याचे फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्यांच्या राख्या जमा करण्यासाठी आता राख्या जमा केलं मी. हे पद्धत योग्य नाहीये. मला याचा आता जाब द्यायलाच पाहिजे. मला हे जाब पाहिजे.
तुम्ही काहून अत्याचार केला? आमच्यावर काहून अत्याचार केला? तुम्ही कोणत्या केला? नाही, आम्ही चालू नगरसेवक. तुला शाप भेटायला का? अरे तुला शाप.
लाडक्या बहिणी रुसल्या, भडकल्या, नेत्यांवर पक्षावर त्यांनी सगळी भडास काढली. महायुतीला लोकसभेत दणका बसला, पण विधानसभेत लँडस्लाईड व्हिक्टरी झाली आणि लाडकी बहीण या योजनेची चर्चा सुरू झाली. निवडणुकीच्या तोंडावर आणलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे आम्ही जिंकलो असं सत्तेतले सगळेच पक्ष बोलू लागले. पैसे आले का? आले पैसे? आले का पैसे? जाहीर सभांमध्ये असं बोलून बड्या बड्या नेत्यांनी ही योजना आणखी चर्चेत आणली. सत्ता आल्यानंतर सगळ्याच सत्ताधारी पक्षांमध्ये मोठं इन्कमिंग सुरू झालं. मोठ्या थाटामाटात प्रवेश सोहळे पार पडले. पण खरा ट्विस्ट इथून पुढे होता, कारण तोंडावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या आणि या निवडणुकांमध्ये खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना संधी देण्याची वेळ आली. बाकी निवडणुकांमध्ये नेत्यांच्या सोबत झेंडे घेऊन फिरणाऱ्या कार्यकर्त्यांना इथंच संधी मिळण्याची शक्यता असते, पण बऱ्याच ठिकाणी नव्यानं आलेल्या अनेकांनी तिकीटं मिळवली आणि संधीचं सोनं केलं. त्यामुळे निष्ठावंतांची मोठी गोची झाली, कारण आधीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अनेक वर्ष लांबलेल्या होत्या. अनेक ठिकाणी 10-10 वर्ष उलटून गेले होते. इच्छुकांनी अनेक वर्षांपासून तयारी केलेली होती, पण तिकीटं मात्र नव्यानं आलेल्या लोकांना मिळाल्याचा आरोप त्यांच्याकडून आता केला जातोय. त्यामुळे जेवढं जास्त इन्कमिंग झालं तेवढीच आता नाराजांची संख्याही वाढलेली दिसली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. नाराज उमेदवारांनी संताप व्यक्त करायला सुरुवात केली, पण त्यात महिलांची टक्केवारी अर्थातच लाडक्या बहिणींची टक्केवारी मोठी दिसली. संभाजीनगरच्या दिव्या मराठेंनी घेतलेली आक्रमक भूमिका, त्यांनी भाजप कार्यालयात केलेला राडा याची काल दिवसभर मोठी चर्चा झाली आणि त्या पाठोपाठ तिकीट न मिळालेल्या अनेक नाराज महिला त्यांच्यासोबत जोडल्या गेल्या आणि आज छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी थेट आंदोलन सुरू केलंय. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये आयाराम गयारामांचा वाढलेला सन्मान निष्ठावंतांसाठी रागाचं कारण ठरलंय. जालना, अकोला, Nashik, पुणे अशा अनेक ठिकाणी नाराजांचा हा राग सत्ताधारी पक्षांवरती पाहायला मिळाला. लाडक्या बहिणींनी घराणेशाही, तिकीटं विकणं, नव्यानं आलेल्या लोकांना तिकीटं देणं असे सगळेच मुद्दे काढले. सगळ्यात आधी संभाजीनगरमध्ये जाऊ. या आहेत संभाजीनगरच्या दिव्या मराठे. त्यांचं तिकीट नाकारल्यानं त्यांनी वरिष्ठांवर संताप व्यक्त केला. त्यानंतर त्यांची समजूत काढण्यासाठी आलेल्या शहर अध्यक्षांनाही त्यांनी आज चांगलंच सुनावलंय.
मग तुम्ही तेव्हा नाही सांगायचं मॅडम तुम्ही काम करू नका.
का तुम्ही चालतात, का फिरवतात? हा? फॉर्म भरून घेतात, येते फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्याच्या राख्या जमा करण्यासाठी हजार राख्या जमा केल्या मी. हे पद्धत योग्य नाहीये. मला येता आता जाब विचारलाच पाहिजे. मला हे दाब पाहिजे. मी किती वर्ष शांत बसणार? 18 वर्ष झाले मला काम करून. आता 19 केस आलेत माझ्यावर.
गेल्या महिनाभरापासून तुम्हीच आम्हाला सांगितलं प्रभागामध्ये फिरा, प्रभागामध्ये फिरा.
मग तुम्ही का सांगितलं मला फिरायला?
आम्ही एक एक घर पिंजून काढलं आम्ही प्रभागामध्ये.
नाही, पक्षाला धक्का देत नाही, देत नाही आम्ही.
दादा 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 ऐका ना, दादा दादा ऐका ना, तुम्ही आत्ता अध्यक्ष झाले, ऐका ना, तुम्ही आत्ता अध्यक्ष झाले, पण जेव्हापासून संजय केनेकर अध्यक्ष होते, तेव्हापासून माझं महिला मोर्चा अर्ध्यासाठी दोनदा नाव आलेलं, दोनदा मला डावललं गेलेलं आहे.
धक्का लागू देणार. फिमेल धक्का लागला ना.
कशासाठी?
दुसरा व्हिडिओ आहे जालन्यातला, जिथं उमेदवारी न मिळालेल्या महिलेनं भाजप नेते कैलास गोरंट्याल यांच्यासमोर राग व्यक्त केला.
तुम्ही काहून अत्याचार केला? आमच्यावर काहून अत्याचार केला? तुम्ही कोणत्या केला? नाही, आम्ही चालू नगरसेवक.
अरे बाय बाय, अरे यार, अरे बेटा, ये तू घरी है, घरी है, घरी है. अरे चार चार कटले, चार रनिंग, चार रनिंग, चार कटले.
चौथा व्हिडिओ आहे थेट ठाकरेंच्या लाडक्या फायर आजीचा, कारण त्या ठाकरेंच्यासाठी मैदानात उतरलेल्या होत्या, त्यांना सगळ्यांनी पाहिलं होतं, पण आता त्या शिवसेनेत राहून आमचा काय फायदा असा सवाल उपस्थित करताना दिसतायत.
आमचं बाळासाहेबांपासून निष्ठावान राहून काय उपयोग आमचं केलं? काय उपयोग काय केलं?
म्हणजे काहीच फायदा नाही झाला.
काहीच फायदा नाही झाला आमचा. आम्ही एवढे वर्षी काम करून ते आमचा काहीच फायदा झाला नाही. की आम्ही निष्ठावान म्हणजे आहेच बाळासाहेबांनी.
आणि शेवटचा व्हिडिओ आहे पुन्हा संभाजीनगरचा, जिथे आज माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड यांच्यावरच महिलेनं आरोप केले, त्यांच्यासमोर शिवीगाळ करत आपला राग व्यक्त केला.
तुला शाप भेटायला का? अरे प्रशांत
तिकीट न मिळाल्यानं नाराज झालेल्यांमध्ये पुरुषही भरपूर असतील, पण ती नाराजी व्यक्त करणाऱ्यांमध्ये महिलांचा आकडा अर्थातच लाडक्या बहिणींचा आकडा मोठा होता. त्यामुळे कधी काळी ज्या लाडक्या बहिणींमुळे सरकार आलं असं सत्ताधारी पक्ष सांगत होते, त्याच लाडक्या बहिणींनी आता सगळ्या पक्षांचे वाभाडे काढायला सुरुवात केलेली आहे. दुसरीकडे विरोधी पक्षातल्या नाराज मंडळींचेही असेच हाल पाहायला मिळत आहेत.
उद्धव ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानाबाहेरही नाराजांचा असाच रोष पाहायला मिळालाय. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत नाराजांची चर्चा जास्त होते. गेल्या काही वर्षांमध्ये निवडणुकांची पद्धत कमालीची बदलली आहे. बोगस मतदार, पैसे, याद्यांमधले घोळ हे सगळे मुद्दे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित करताय. त्यामुळे आताच्या या महापालिका निवडणुकांमध्ये निवडणूक आयोग कशी भूमिका घेणार यावर सगळ्यांचं मात्र लक्ष असणार आहे. पण यंदाच्या 2026च्या या महापालिका निवडणुकांमध्ये नाराज फॅक्टरचा फटका नेमका कुणाला बसतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्याच्या या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? निवडणुकीचं तयार झालेलं हे सगळं चित्र तुम्हाला नेमकं कसं वाटतंय याबद्दल तुम्ही व्यक्त व्हा आणि अशाच घडामोडींसाठी Lokmat पाहत रहा.